Daryapur तालुक्यातील खल्लार पोलीस स्टेशन हद्दीत येणारे साखरी गाव अवैध रेती वाहतुकीचे माहेरघर बनले आहे. परिसरातील छोट्या मोठ्या गावांमध्ये दिवसा व रात्री अवैधरित्या ट्रॅक्टरने वाहतूक करून आणलेली रेती टाकली जाते, ज्याकडे संबंधित महसूल विभाग व यांचे भरारी पथक कुंभकर्णी झोपेत असल्याचे दिसून येत असून पाठोपाठ खल्लार पोलीस स्टेशन सुद्धा महाभारतातील धृतराष्ट्राची भूमिका योग्यरित्या बजावत असल्याचे दिसून येत आहे. असदपूर येथील चंद्रभागा नदी पात्रातून भर दिवसा व रात्रीच्या सुमारास विनापरवाना अवैधरित्या रेतीचा उपसा करून ट्रॅक्टर ट्रॉलीमार्फत वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. असदपूर व निंभारी या दोन्ही नदी पात्राचा लिलाव झाला नसून या नदी पात्रांमधून मोठ्या प्रमाणात रेतीचा उपसा चालू आहे. येथूनच चोरून आणलेली रेतीची वाहतूक साखरी गावामधून खल्लार पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या घोडसगाव, कसबे गव्हाण, चिंचोली, शिंगणे आदी गावांमध्ये टाकली जात आहे, ज्यामुळे अवैधरित्या रेती वाहतूक करणाऱ्या चोरट्यांकरिता साखरी हे गाव माहेरघर बनले आहे. खल्लार पोलीस स्टेशन हद्दीतून दिवसा व रात्री होणाऱ्या अवैधरित्या रेती वाहतूककडे संबंधित महसूल विभागाचे तलाठी, कोतवाल, मंडळ अधिकारी व तहसीलदार यांचे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. परंतु खल्लार पोलीस स्टेशन पासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या साखरी गावातून अवैधरित्या रेती वाहतूक होते व खल्लार पोलिसांना कसल्याच प्रकारची माहिती मिळत नाही, ही न पचण्यासारखी बाब आहे. रात्रीच्या सुमारास होत असलेली अवैध रेती वाहतूक खल्लार पोलिसांना का रोखता येत नाही? रात्री खल्लार पोलिसांचे वाहन गस्तीवर असताना अवैध रेती वाहतूक करणारे वाहन खल्लार पोलिसांच्या का हाती लागत नाही, असे कित्येक प्रश्न खल्लार पोलिसांच्या विरोधात उपस्थित झाले आहे. रेती तस्करांकडून गोड प्रसाद मोठ्या प्रमाणात पोलिसांच्या घशात जात असावा, म्हणून भर दिवसा व रात्रीच्या सुमारास अवैध रेती वाहतूक मोठ्या प्रमाणात चालत आहे, असे दिसून येत आहे. श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, Daryapur.